माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र लोक हक्क हा एक क्रांतिकारी कायदा, सर्वसामान्य लोक जेव्हा सरकार दरबारी जातात, त्यांच्या समस्या, त्यांच्या काही आवश्यक बाबी पूर्ण करण्याकरता, तेव्हा त्यांना नकार घंटा न मिळता सरकारी अधिकाऱ्यांवर वचक येण्याकरता हा कायदा या ठिकाणी निर्माण केला गेला. पण दुर्दैवाने या कायद्याच्या अंमलबजावणीकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं लक्ष हे दिलं गेलेलं नाहीये. 1 मार्च 2017 रोजी राज्यसेवा मुख्य आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली आणि विभागीय आयुक्त जे आहेत त्यांची नियुक्ती 23 नोव्हेंबर 2021 ला. त्यामध्ये सुद्धा कोकणाची नियुक्ती उत्तराप्रमाणे केलेलीच नाहीये. नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, इथे औरंगाबाद लिहिलंय. खरं तर जे कोणी औरंगाबाद लिहिले त्याच्यावर कारवाई करा. छत्रपती संभाजीनगर लिहिलं पाहिजे. कोकणाचा आयुक्त का नाही नेमले अजून? याच्यावर काय उत्तर आहे? आणि या शिफारसींची अंमलबजावणी करावी याच्याकरता 2024 मध्ये आतापर्यंत लेटेस्ट पाठवलेलं परिपत्रक कधीच आहे? 12/3/2018. म्हणजे त्याच्यानंतर एकही परिपत्रक नाही की या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे. सर्व सरकारी ठिकाणी आणि लोकांमध्ये याची मोठ्या प्रमाणावर जाहिरात, माहिती, प्रसिद्धी राज्य सरकार येणाऱ्या महिन्याभरात करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. उत्तरामध्ये काय म्हटलंय? एकूण 49 अधिकाऱ्यांवर शास्ती लावली असून 12 अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात आली आहे. प्रस्तावित करण्यात म्हणजे काय कारवाई आहे? कधीपर्यंत पूर्ण करणार आहेत? आणि शास्ती लावली म्हणजे काय शास्ती लावली, त्याचाही खुलासा माननीय मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात करावा, हा माझा दुसरा प्रश्न किंवा मागणी आहे. आणि मगाशी त्यांनी म्हटलं आणि उत्तरात दिलंय की 662 सेवा या अधिसूचित करण्यात आल्या आहेत. अजून किती सेवा आहेत की ज्या अधिसूचित करायच्या बाकी आहेत?
याच्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रसिद्धी करता याच्यामध्ये आपण तरतूद या ठिकाणी पहिल्यांदा आयोगाला करून दिलेली आहे आणि जी माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन पायलट प्रोजेक्ट राबवणार आहे, त्याच्या अगोदर जी बैठक पूर्वतयारीच्या अनुषंगाने मी घेणार आहे, त्या बैठकीमध्ये याही गोष्टीचा या ठिकाणी आपण आढावा घेऊ आणि ज्या सेवा आपण या कायद्याअंतर्गत घेतलेल्या आहेत त्याच्या सोप्या पद्धतीनं जाहिराती करून त्या लोकांपर्यंत कशा जातील, इलेक्ट्रॉनिक माध्यमातनं, प्रिंट माध्यमातनं, याचा देखील या ठिकाणी आराखडा तयार केला जाईल. त्याला भरपूर प्रसिद्धी दिली जाईल.